आज दिनांक 2 जुलै 2024 रोजी जळगाव जामोद तालुक्यातील भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना, प्रहार जनशक्ती पक्ष, वंचित बहुजन आघाडी यांनी संयुक्तपणे जिल्हाधिकारी बुलढाणा यांना महाराष्ट्र शासनाने घोषित केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील जाचक अटी कमी करून आधार लिंकद्वारे सरसकट लाभ देण्याबाबत निवेदन दिले. सदर निवेदनामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये अनेक जाचक अटी लावण्यात आल्या असून यामुळे गावखेड्यातील समस्त महिलांना कमालीचा त्रास सहन करावा लागत आहे. मुद्रांक विक्रेत्यांसमोर एक एक किलोमीटर लांब रांगा लागताना दिसून येत आहेत. वास्तविक प्रगत तंत्रज्ञानामुळे आधार लिंक करून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ देणे सहज शक्य आहे असे नमूद आहे. तरी आधार कार्ड व बँक पासबुक या दोनच कागदपत्रांच्या आधारे सदर लाभ सरसकट थेट खात्यात देण्यात यावा. तसेच ऑनलाईन पोर्टल सुरू होईपर्यंत ग्रामपंचायत पातळीवर ऑफलाईन अर्ज स्वीकारून तात्काळ सरसकट याद्या प्रसिद्ध करून लाभार्थ्यांच्या खात्यात थेट लाभ जमा करावा, अन्यथा लोकशाही पद्धतीने आंदोलन करण्यात येईल असे निवेदनात म्हटले आहे. यावेळी बोलताना माननीय तहसीलदार यांनी सदर योजनेतील अधिवास प्रमाणपत्राला पर्याय म्हणून जन्माचा दाखला, शाळेची TC तसेच 100 रुपयांच्या स्टॅम्पऐवजी 20 रुपयाचे तिकीट लावून स्वयं घोषणापत्र देण्याबाबत परिपत्रक काढण्याचे आश्वासन दिले. तसेच परिपत्रकानुसार कागदपत्रांमध्ये झालेला बदल याबाबत निश्चित माहिती मिळेपर्यंत लाभार्थ्यांनी घाई न करता शांतता बाळगावी अशी विनंती तहसीलदार यांनी केली. यावेळी अविनाश उमरकर, तालुका अध्यक्ष भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, संतोष गवई, तालुका अध्यक्ष वंचित बहुजन आघाडी, प्रमोद सपकाळ, तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार, भीमराव पाटील, विधानसभा प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना, राजेश लहासे, उपजिल्हा प्रमुख प्रहार जनशक्ती पक्ष, समाधान दामधर, तुकाराम काळपांडे, रमेश ताडे, एम आसिफ इक्बाल, ॲडव्होकेट भालेराव, महादेवराव इंगळे, रमेश नाईक, अनंता झालटे, विश्वासराव भालेराव, सुहास वाघ, पराग अवसार, दत्ता दिवरे, सुभाष क्षीरसागर, कॉम्रेड गुलाबरावजी इंगळे, अझहर देशमुख, प्रमोद कोकाटे, मधुकर जाधव, मिलिंद वानखडे, विजय तायडे व सर्वपक्षीय कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता संजय दांडगे, जळगाव.
आज भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, प्रहार जनशक्ती, वंचित बहुजन आघाडी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट असं सर्वपक्षीय निवेदन जिल्हाधिकारी यांना उपविभागीय अधिकारी यांच्या मार्फत देण्यात आले. महाराष्ट्र शासनाने जाहीर केलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेमध्ये ज्या जाचक अटी लावण्यात आलेल्या आहेत त्या अटी तात्काळ कमी करून महिलांना दिलासा देण्याबाबत हे निवेदन होते. या GR मध्ये अधिवास प्रमाणपत्र, 100 रुपयाचे स्टॅम्प पेपर व इतर ज्या जाचक अटी आहेत त्या कमी करून सरळ अधिवास प्रमाणपत्राऐवजी जन्माचा दाखला किंवा शाळेची TC, तसेच 100 रुपयाच्या स्टॅम्पऐवजी स्वयं घोषणापत्र ज्यावरती 10 किंवा 20 रुपयाचे तिकीट लावून अर्ज सादर करायचा आहे. आणि याबाबत तहसीलदार हे आज संध्याकाळपर्यंतच तसं लेखी जाहीर करणार आहेत असं त्यांनी आश्वासन दिलं आहे. तरी तालुक्यातील समस्त महिला भगिनींना विनंती आहे की अधिवास प्रमाणपत्र काढण्याच्या रांगेमध्ये न लागता, स्टॅम्प पेपर न घेता केवळ स्वयं घोषणापत्र 10 रुपये 20 रुपये तिकीट लावून व जन्माचा दाखला किंवा TC या दोन डॉक्युमेंट देऊन हा अर्ज आपल्याला दाखल करता येईल, तशी आश्वासन तहसीलदार यांनी सर्वपक्षीय शिष्टमंडळांना दिलेलं आहे. धन्यवाद.